दोन महिन्यानंतर मी चर्चमध्ये आलो, मी तसाच येत होतो व्हीलचेअरवर. मी प्रभूला आरोळी करून प्रार्थना करत होतो की प्रभू, मला चालायचंय. परमेश्वराने त्यांना आरोग्य दिलं, ते आपल्या स्वतःच्या पायावर चालू लागले. ते म्हणतात की गेल्या आठवड्यामध्ये त्यांचा पाय पूर्ण सुजला होता. काय झालं त्याला माहिती नाही, पूर्ण सुजला होता उजवा पाय.
See that. Oh, see that.
ते म्हणतात की पाय खूप सुजला होता. गेल्या शनिवारी ते चर्चला आले. ते म्हणतात की त्यांनी प्रार्थना केली. ते म्हणतात की मी प्र- ते प्रभूला म्हणले की प्रभू, तू मला आरोग्य दे. पाय सुजला होता, त्यांना काही ठाऊक नव्हतं. ते म्हणतात की मी घरी गेलो, ब्लेसिंग ऑइल लावलं आणि सोमवारच्या दिवशी चालत असताना त्यांच्या पायाला एक फोड होती, ती फोड फुटली. सर्व त्यातला जे काही घाण होती, पू वगैरे सर्व निघून गेला.
सगळं निघालं.
पूर्णपणे परमेश्वराने त्यांना आरोग्य दिलेलं आहे. ते व्यवस्थित आहेत परमेश्वर कृपेने.
See this.
हालेलुया.
अगोदरच फोटो आहे तुमच्याकडं? नाहीये, ते नाहीये.
नाही आहे.
हम्म. म्हणजे तुम्ही ते व्हीलचेअरवर आहे. सी this.
बघा.
कुणी बरं केलं तुम्हाला? येशू. येशूने केलं. तुम्ही विश्वास ठेवला त्यांच्यावर.
आमेन. हालेलुया.
आता चालायला होतं तुम्हाला?